पुनर्जन्म प्रेमाचा. दीपाने विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता. अचानक दीपाचा नवरा साहिल घरी एक महत्वाची फाईल विसरला म्हणून ती घेण्यासाठी ऑफिसमधून लवकर आला. घराचं दार दीपा का उघडत नाही म्हणून त्याने खिडकीतून पाहिले तर त्याला दीपा कॉटवर निपचित पडलेली दिसली. वेळ न दवडता साहिलने घराचा दरवाजा तोडला. दीपाला तसंच उचलून घेऊन दारातली टॅक्सी करून त्याने लागलीच दवाखाना गाठला. वेळीच पोहोचल्यामुळे तिच्यावर लवकर उपचार झाले आणि दीपा वाचली. साहिल मात्र आता खूप अस्वस्थ होता. त्याला कळतच नव्हते. सकाळी काही भांडण नाही, तंटा नाही, आमच्यात कुठले वादही नाहीत, मग दीपाने इतके टोकाचे पाऊल उचलावे? किती प्रेम करतो मी दीपवर, माझे प्रेम कमी पडले का? साहिल विचारात मग्न होता. सगळं इतक्या घाईत झालं होतं की त्यावेळेस आपल्या आईवडिलांना सांगावे किंवा दीपाच्या आईवडिलांना सांगावे असे काही साहिलला सुचलेच नाही. आता दीपाशी बोलून मगच घरच्यांना कळवावे असे साहिलला वाटले. दीपा आता चांगली स्थिर झाली होती. साहिल तिच्याजवळ आला. त्याने तिचा हात हातात घेतला. तो दीपा साहिलच्या गळ्यात होऊन रडायला लागली. साहिल मात्र दीपाचा तो अवतार बघून पुरता गोंधळून गेलेला होता. तोच दीपा म्हणाली, साहिल मला माफ कर, मी तुझे प्रेम समजूच शकले नाही, मी तुझ्या लायकीची नाहीये. साहिल दीपाला म्हणाला, काय बडबड करते आहेस? आणि तुला जर कळत होतं की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो तर तू मला सोडून जाण्याचा विचार तरी का केलास? तुला असे वाटले नाही का की माझं तुझ्याशिवाय काय होईल? मी जगू तरी शकेन का? असं म्हणत साहिलने देखील त्याच्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. दीपा म्हणाली, साहिल मी काय करू मला कळतच नव्हते. मी तुझी गुन्हेगार आहे, मी तुझ्या विश्वासपात्र नाहीये. साहिल म्हणाला, म्हणजे असे तू काय केलेस ज्यामुळे तुला इतके टोकाचे पाऊल उचलावे लागले? दीपा, मी नवीन लग्न करून या घरात आले तेव्हा मी खूप स्वप्न बघितले होते. आपला 4 रूमचा सगळं फर्निचर असलेला फ्लॅट असेल, पाण्याची सोय असेल, हाताखाली 1-2 नोकर असतील, आपण नियमित फिरायला जाऊ, वीकेंड साजरे करू, पिक्चर बघू असेही वाटे. पण लग्न होऊन आले आणि माझ्या स्वप्नाची राखरांगोळी झाली. आपलं घर 2 रूमचं, तेही चाळीत पाणी भरायला बाहेर जावे लागे. मला कधी अशा कामांसाठी घराबाहेर जाणे माहिती नव्हते, ते करावं लागे. नोकरदार तर दूरच, माझाच अवतार नोकरासारखा झाला होता. मला या सगळ्या गोष्टींचा वीट यायला लागला होता. पूर्ण वर्षभरात मी कुठे फिरायला जाणे तर दूरच, साधा एखादा पिक्चर देखील बघितला नाही, जवळच्या बागेतही गेलो नाही. तितक्यात साहिल म्हणाला, अगं दीपा, पण असे दिवस आपल्याला थोडेच दिवस काढावे लागणार होते ना? आणि मी पण तुला जमेल तशी कामात मदत करत होतोच ना? दीपा, हो ना साहिल, तेच म्हणते मी. तू ऐक तर, माझ्या आयुष्यात एक वेगळ्या प्रकारची उदासीनता आली होती. काही दिवसांपूर्वी आपल्या चाळीच्या बाजूला अमेय नावाचा मुलगा राहायला आला. देखणा, डॅशिंग तरुण. मी लागलीच तुझी तुलना त्याच्याशी करू लागले. मला वाटायला लागले अमेय किती हुशार. त्याने सुरुवातीलाच फ्लॅट घेतला. येता जाता अमेय सर्वांशी बोलत असे. लवकरच आपल्या चाळीतील लोकांना त्याने आपलेसे करून घेतले होते. तुला आठवतं ना साहिल, तू देखील त्याला आपल्याकडे चहा प्यायला बोलावले होते.
फ्लॅटनंतर अमेयकडे चारचाकी गाडी देखील आली. ती पाहून तर मी खूप भारावून गेले. संपूर्ण चाळीमध्ये फक्त अमेयचीच चर्चा होती. मी मात्र प्रत्येक गोष्टीमध्ये त्याची तुलना तुझ्याशी करायचे. मला माफ कर, पण मला नकळत त्याच्याबद्दल एक अनामिक ओढ वाटायला लागली. आकर्षण वाटायला लागले. साहिलचा चेहरा ते ऐकून पांढरा फटक झाला. त्याचे कान सुन्न झाले. एकदम कानठळी बसल्यासारखे वाटायला लागले. गरगरल्यासारखे झाले. एक वेळ दीपाचा खूप राग पण आला. वाटलं आपण इतकं कमी पडलो का प्रेमात की हिला बाहेर आकर्षण वाटावे? दीपा पुन्हा बोलायला लागली. राग आला ना? येणारच, पण मी तरी काय करू? आपल्याकडे असलेले 18 बेश दारिद्र्य खूप कंटाळा आला होता मला. जे जे हवं आहे असं वाटत होतं ते ते मला समोर दिसत होते. साहिल, अगं दीपा, हेच दारिद्र्य कायम थोडीच राहिलं असतं. माझी नोकरी टेम्पररी होती, पण आता परमनंट झालो ना. पण तुझा असा अविचार, त्यापेक्षा तू मला हातभार लावण्याचा विचार का नाही केलास? दीपा, साहिल खरं सांग, आपल्या घरचे लोक मला बाहेर पडू देऊ इच्छित होते का? मला त्या लोकांनी जी बंधने घातली ती वेगळीच. तू देखील वेळ देत नव्हतास. इतकंच काय, मागच्या महिन्यात मला टायफॉइड झाला तरी कोण होतं माझ्याजवळ? तू किती वेळ दिलास मला? सांग ना. मी चक्कर येऊन पडले तर दुसरं तिसरं कुणी नाही, अमेयच मला हॉस्पिटलला घेऊन गेला. हे तरी माहिती आहे का तुला? नुसतंच प्रेम असून चालत नाही, ते निभवावं लागतं ना. खरं तर तुला माझ्या या सगळ्या गोष्टींची जाणीव असायला पाहिजे होती. साहिल, अगं पण तू जर मला म्हणाली असतीस तर मी नसतो आलो का तुझ्यासोबत? दीपा, पण तुझे माझ्याकडे लक्ष कुठे होते? मी आजारी आहे हे तुझ्या लक्षात तरी आले का? शेजारी काकूंनी कधी कधी आपल्या घरचा स्वयंपाक केला हे तरी कळाले का तुला? पण तुझ्याजवळ वेळच नव्हता. दीपा आता हुंदके देऊन रडायला लागली. साहिल, रडू नकोस दीपा, अगं खरंच मी एका वेगळ्या ध्यासात अडकलो होतो. दीपा, तू आणि अमेय? दीपा, थांब, पुढे बोलू नकोस. आमच्यात तसं काही नाहीये. त्या अमेयला देखील यातील काहीच माहिती नाही. तो येता जाता माझी विचारपूस करायचा. बरं वाटायचं. पण आज मात्र माझ्यासोबत सगळं विचित्र घडलं. अमेय कुख्यात गुन्हेगार निघाला. त्याला चोरी आणि दरोड्यांच्या गुन्ह्यांसाठी पोलीस अटक करून घेऊन घेऊन गेले. किती चुकीची होते मी. मोठा धक्का होता माझ्यासाठी. मला अमेय खूप आयडियल वाटला होता, पण मी पुरती फसले होते. तितक्यात तुझा फोन आला. आपले बोलणे झाले आणि तू फोन चुकून तसाच चालू ठेवलास. मला तुझे आणि तुझा मित्र राम दोघांचे बोलणे ऐकू येत होते. तू रामला म्हणत होतास की माझे खूप प्रेम आहे दीपावर. आजवर तिने खूप सोसले आहे, आता बस. आणि मला तेव्हा कळलं की तू माझ्यासाठी सरप्राईज म्हणून एक फ्लॅट घेतला आहेस. फ्लॅट घेण्यासाठी तू दिवसरात्र एक केलेस आणि आपल्या पहिल्या अॅनिव्हर्सरीला तू मला तो गिफ्ट म्हणून देणार आहेस. बापरे, इतकं प्रेम आणि मी कशी अनभिज्ञ होते. मला चांगलीच चपराक बसली होती. किती अविचारी होते मी. मला माझ्या अविचारीपणाची लाज वाटायला लागली. मी सैरभैर झाले. एकामागे एक दोन धक्के मला बसले. मी तुझ्या लायक नाही असे वाटायला लागले. मी तुझ्या विश्वासास पात्र नाही असेच वाटायला लागले. तुझे माझ्याकडे झालेले दुर्लक्ष आता मला सगळं समजलं होतं. मी खूपच दुःखी झाले आणि त्या दुःखाच्या भावनेतून मी हे विष घेतलं.
साहिल, दीपा, यासाठी हे टोकाचे पाऊल? अगं, तू जर मला ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला असता तर मी काय ऐकले नसते का? तुम्ही बायका ना, तुम्हाला वाटते की आम्हा पुरुषांना सगळं तुम्ही न सांगता कळावं. पण खरं सांगू का, मनशास्त्र पण म्हणते की काही गोष्टी पुरुषांना सांगितल्याशिवाय कळतच नाहीत. दीपा, काय करू साहिल, मला खूप पश्चाताप झाला आहे रे. साहिल, तुझ्याकडे माझे दुर्लक्ष झाले ही माझी चूक मी मान्य करतो. चल, नव्याने पुन्हा एकदा सुरुवात करूया, कसलाही आडपडदा न ठेवता. पण कृपा करून असे पुढे गैरसमज करू नकोस. मोकळेपणाने सांगत जा. अगं, मी तुझाच आहे, पण तू माझी आहेस का? दीपा, आजपासून माझ्या प्रेमाचा पुनर्जन्म झालाय साहिल. I love you. मला माझ्या आयुष्यात इतकं प्रेम मिळाल्यावर माझ्या इतकी नशीबवान मीच. बरोबर ना? प्रताधिकार नोंदणीकृत डॉक्टर सुजाता कुटे.